शाळांच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा सटाणा तालुक्यातील दौधेश्वर इथं मोठ्या उत्साहात पार पडल्या. यामध्ये सुरगाणा, कळवण, मालेगाव, देवळा, सटाणा, चांदवड आणि नांदगाव या तालुक्यातील सुमारे 1452 खेळाडूंनी सहभाग घेतला. या क्रीडा स्पर्धांमध्ये सांघिक प्रकारांमध्ये कबड्डी, खो खो, हँडबॉल आणि व्हॉलीबॉल यांचा समावेश होता. मैदानी वैयक्तिक क्रीडा प्रकारात लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, रिले आणि 1500 मीटर चालणे अशा प्रकारचा समावेश होता. कबड्डी 14 वर्षाखालील गट सुरगाणा प्रथम, कळवण द्वितीय. 17 वर्षाखालील गट सुरगाणा प्रथम, कळवण द्वितीय. 19 वर्षाखालील गट सुरगाणा प्रथम, सटाणा द्वितीय. खो खो सर्व वयोगटामध्ये सुरगाण्यानं वर्चस्व राखत प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय क्रमांकावर कळवण राहिले. हँडबॉल 14 वर्षाखालील गट सटाणा प्रथम, सुरगाणा द्वितीय. 17 वर्षाखालील गट सुरगाणा प्रथम, सटाणा द्वितीय.